दिवाळी झाली त्यावेळेस आनंदाचा शिदा मिळाला. आताच्या दिवाळीला मिळाला का हो काय? ना आनंदाचा शिदा, ना लाडक्या बहिणीची दुरावस्था आणि ना शेतकऱ्यांना कर्जमुक्ती. आज हो का ही आज हीच वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी साहेब आपल्यात आलेले आहेत. आणि मी शेतकरी कोण बोल, इथले शेतकरी श्री अनिलजी गोरे हे त्या ठिकाणी पहिल्यांदा बोलतील.
दादा धन्यवाद. संकटाच्या काळामध्ये मी शेतकऱ्याच्या वतीनं खरं तर डॉक्टर चेतन बोराडे ओम.
दिवाळी झाली त्यावेळेस आनंदाचा शिदा मिळाला. आताच्या दिवाळीला मिळाला का हो काय? ना आनंदाचा शिदा, ना लाडक्या बहिणीची दुरावस्था आणि ना शेतकऱ्यांना कर्जमुक्ती. आज हो का ही आज हीच वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी साहेब आपल्यात आलेले आहेत. आणि मी शेतकरी कोण बोल, इथले शेतकरी श्री अनिलजी गोरे हे त्या ठिकाणी पहिल्यांदा बोलतील.
दादा धन्यवाद. संकटाच्या काळामध्ये मी शेतकऱ्याच्या वतीनं खरं तर डॉक्टर चेतन बोराडे ओम.